नमस्कार मित्रांनो, एक आनंदाची बातमी म्हणजे रेशनकार्ड धारकांना मिळणार आहे या 5 सरकारी योजनेचा लाभ. तसेच हे सरकारी ज्या योजना आहेत त्या योजना अनेक मित्रांना माहीत नाही, तर या व्हिडिओमध्ये आपण त्या सरकारी योजना आपण जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला जो लाभ आहे तो लाभ मिळणार आहे. एकूण अशा 7 सरकारी योजनेचा लाभ आहे, तर लगेच आपण ती योजनासुद्धा जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईबच केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पहा, रेशनकार्ड धारकांना आपल्या महत्त्वाच्या कागदपत्रापैकी एक महत्त्वाची मानलं जाणारं कागदपत्र म्हणजे रेशनकार्ड. आणि सर्वप्रथम रेशनकार्ड मागणी केली जाते आणि त्यामुळे रेशनकार्ड प्रचंड महत्त्वाचे ठरते. तसेच दुसरीकडे रेशन कार्डवर सरकारच्या माध्यमातून विविध योजनासुद्धा राबवल्या जातात, पण काही योजना माहिती नसते, तर आपण या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर आता व्हिडिओ सुरू करू. पहा, पहिलीच योजना आहे की मोफत शिलाई मिशन योजना. तर ही योजना फार PM Vishwakarma योजनेद्वारे सुद्धा ओळखली जाते आणि त्याचबरोबर केंद्र सरकारने मोफत शिलाई मिशन योजना देखील सुरू केलेली आहे. ही योजनेचा लाभ घेण्यासाठी देखील तुमच्याकडे रेशनकार्ड असणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला जो लाभ आहे तो लाभ मिळू शकतो आणि मोफत शिलाई मिशन आणि काहीतरी कर्ज जे आहे ते कर्जसुद्धा मिळणार आहे. ही एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की मोफत शिलाई मिशनसुद्धा मिळणार आहे. तर दुसरी अशी योजना आहे की प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. ही योजना देशात केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवली जाणारी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना LPG gas मोफत दिला जातो. तसेच अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून सुद्धा 3 वार्षिक जे सिलेंडर आहेत, गॅस सिलेंडर, ते सुद्धा मोफत मिळणार आहेत. लवकरच ती सुद्धा योजना सुरू होणार आहे. तत्पूर्वी ही जे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आहे, ही योजना केंद्र सरकारकडून राबवली जाते आणि या योजनेच्या माध्यमातून जी सबसिडी आहे देखील जमा केली जाते. परंतु या योजनेचा लाभ केवळ अशाच व्यक्ती करू शकतात ज्यांच्याकडे रेशनकार्ड आहे, तेच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतात. जेणेकरून रेशनकार्ड जे आहे तेच ज्यांच्याकडे रेशनकार्ड आहे त्यांनाच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ मिळू शकतो. तर दुसरं म्हणजे त्यामुळे तुमच्याकडे जरी रेशनकार्ड असेल आणि तुम्ही आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतला नसेल तर लवकरात लवकर या योजनेचा लाभ घेऊ शकता आणि या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला देखील मोफत गॅस आणि सबसिडी जी आहे ती सुद्धा मिळू शकेल. आता तिसरी अशी योजना आहे की ती म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना. या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला मित्रांनो लक्षात घ्या की केंद्र सरकारच्या माध्यमातून अशा अनेक योजना राबवल्या जातात, पण आता आपल्यापर्यंत येत नसतात, आपल्याला माहीत नसतात. तर केंद्र सरकारच्या माध्यमातून ही योजना राबवली जाते आणि या योजनेला पक्की घरे वाटप केली जातात, म्हणजे घरे दिली जातात. हे केवळ अशाच नागरिकांना दिली जातात त्यांच्याकडे रेशनकार्ड उपलब्ध आहे. ज्या नागरिकांकडे रेशनकार्ड उपलब्ध आहे केवळ अशाच नागरिकांसाठी हा अर्ज करू शकता. सरकारकडून अशा नागरिकांसाठी घरी बांधण्यासाठी 1,20,000 रुपयाचा लाभ देण्यात येत असतो. म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून सुद्धा ही योजना अनेक मित्रांना सुद्धा माहीत नव्हती की प्रधानमंत्री आवास योजना. तर दुसरीकडे शहरी भागातील नागरिकांसाठी ही घरी बांधण्यासाठी 1 लाख रुपये, 1,30,000 रुपयेचा लाभ देण्यात येत असतो. ही एक महत्त्वाची ही योजना आहे. दुसरी म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजना. आताच पीक विमा सुद्धा मंजूर झालेला आहे. तो व्हिडिओ सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर मी टाकलेला आहे, तर तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता की कोणकोणते जिल्हे पात्र ठरलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार पंतप्रधान पीक विमा योजना राबवत असताना या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीचे जर नुकसान झाले असेल तर पीक विमा देण्यात येत असतो आणि शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून पंतप्रधान पीक विमा योजना चा लाभ मिळत असतो. तर मोफत शिलाई मिशन योजना, प्रधानमंत्री पीक विमा योजना, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना या माध्यमातून ह्या ज्या योजना आहेत त्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. ज्या ज्या मित्रांकडे रेशनकार्ड आहे त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळू शकतो. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी आणि ह्या महत्त्वाच्या योजना होत्या. तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला.